नंदा नावाची एक मुलगी राहत होती. तिचं लग्न एका गरीब कुटुंबात झालं होतं. नंदा हे एका गरीब मुलगा त्यांच्या संग राहत होती. तो नेहमी बेरोजगार, काहीच काम धंदा न करणारा. मग काय, संध्याकाळी आला की दारू पिऊन घरामध्ये येत होता. एकदम गरीब कुटुंब, त्यामुळे ते दारू पिणाऱ्या श्याम हा दररोज दारू पिऊन येत होता. आज या ठिकाणी घरी खायला नाही, काय प्यायला नाही, त्यांच्यावर लक्ष नाही देत, फक्त दारू प्यायला पैसे बायकोला मारत होता. बाई बरोबर जात होती. तिला आता कंटाळा आला होता. लेकरं दोन होते तिला. लेकराचा खर्च तिला उचलायला लागत होता. तिने आता एका मालकाचे दे कामाला जात होते. तिथे तिने मालकाचं पाठवलेला होता. मग काय, त्याच्या संग नेहमी राहत नेहमी. मग तो दररोज तिला पैसे देत होता. कसा मुलाचा खर्च, तिला खर्च. आता तर नंदाचे नखरे वेगळे झाले होते. ते दररोज वेगवेगळी साडी, दररोज कपडे वेगळे, पायात पैंजण, तोंडाला पावडर, डोक्याला वेगवेगळे तेल, तोंडाला लिपस्टिक. तिचा रंग बदलेलं होतं. आज तिने इतर इतकं मेकअप केलं होतं की ते मेकअप पाहून तिचा नवरा म्हणाला, काय भानगड आहे, दिवसेंदिवस वेगवेगळे साडी, वेगवेगळे नखरे चालू आहे तुझे, काही वेगळं माणूस ठेवला. पण त्या बेवड्या माणसाला काहीच कळत नव्हता, कारण श्याम हा नेहमी व्यसन करणारा होता. तिला बायको काय करते, मुलं काय करते त्याला काहीच माहीत नव्हतं. मग काय, बायको त्या दिवशी मालकाच्या इथे गेली. मालकाने खूप मजा केली च्या सोबत आणि पैसे पण दिले तिला. मालक आता म्हणत होता तिला की तो आता तिथेच राहायला ये, मुलं बोर्डिंग शाळामध्ये पाठव, ते नवऱ्याला घरी राहून दे त्याला. मग दुसऱ्या दिवशी नंदाने मुलाला बोर्डिंग शाळेमध्ये पाठवलं. काय तिने म्हटलं, मी आता मालकाच्या तर राहायला चालले, तुम्ही आता इकडे इकडेच राहा, मी चालले मालकाच्या इथे राहायला. मग काय, दरवर्षी तेच राहायला होती. दररोज मला मजा करत होता. तिकडे नवरा सोडून दिला. मुलाबाळाला पाहत नाही. आता माझ्या लागली होती. तिचे हे नखरे फार वाढलेले होते. ते आता स्वतःला मालकीण म्हणत होती. काही दिवसानंतर तिला असे नसल्यामुळे दिवस जातात आणि तिला बाळ बनवतात. मग काय, मला ते बाळाचा बाप व्हायला तयार नव्हता. परत बाहेर काढून दिले. मग ती परत नवऱ्याचे तर राहायला आली. नवरा पण तिला बोलत नव्हता काही. नवरा आता दारू सोडलेली होती. मग काय, तिथे राहायला आली. पण नवऱ्याने ती घरी गेलो होतो. चार दिवसांनंतर ते घर खाली करायला नवरा दुसरीकडे कामाला गेला. मुलाला पण तेच पाहत होता. आता हिला घर राहायला पण नव्हतं. आता त्यांनी एक घर भाड्याने घेतले होते. तिथेच काम करायचं, तिथेच राहायचं, तिथेच झाड भरायचं. त्याची आता फार हाल चाललेली होती. नवरा दारू पित नव्हता पण चांगला होता. पण तिने समज घातली नाही, मुलाला सांभाळलं नाही. काय मैत्रिणींनो आणि मित्रांनो, नंदाने हे काम चुकीचे केले का बरोबर? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.